अंजनगाव ते अकोट मार्गावर असलेल्या लखाड येथे अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून धाडसी चोरी केली. या चोरीत चोरांनी लाखो रुपयाच्या सोने चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम लंपास केल्याची माहिती घरमालक यांनी दिली आहे. लखाड येथील रहिवासी शकील खा तुकडू खा पठाण हे लखाड येथून एक वाजता भाचीच्या साखरपुड्यासाठी परतवाडा येथे सहकुटुंब गेले होते. घरावर पाळत ठेवत घरी कोणी नसल्याच्या संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला व दिवाणखाली ठेवलेल्या लहान पेटीतील मुलीच्या लग्नासाठी आणलेले पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम सोने व पन्नास ते साठ ग्रॅम चांदीचे दागिन्यांसह रोख रक्कम असा तीन लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. शकील खा पठाण व त्यांचे कुटुंब हे रात्री अकरा वाजताच्या सुमारास साखरपुड्यावरून घरी आले असता त्यांना मुख्य दरवाजाला लागलेले कुलूप दिसले नाही व दरवाजा उघडा दिसल्याने त्यांना चोरी झाल्याची शंका आली. त्यांनी घरात पाहिले असता घरातील वस्तू अस्ताव्यस्त अवस्थेत आढळून आल्या व पेटीतील सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम चोरी झाल्याचे दिसून आले. त्यामुळे त्यांनी अंजनगाव पोलिसांना सदर घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केला व तपास चालू केला. अमरावती येथील फॉरेन्सिक टीमला बोलावण्यात आले असता टीमने घटनेवरून चोरांचे फिंगर व फूटप्रिंट घेऊन तपास चालू केला आहे. घटनेचा पुढील तपास ठाणेदार दीपक वानखडे यांच्या मार्गदर्शनात ए पी I Solanke व गुन्हे शाखा करीत आहेत. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrot.